मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चायला त्यामुळे दाढी काढत नाही. वाह, काय म्युझिक आहे. हा भाई, तुझा नंबर लवकर लागेल हो, लवकर लागेल. इधर है मामा मामा मामा, ए बार बार दिन ये आए.
उलटे ठेवा आणि
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा. Morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चायला त्यामुळे दाढी काढत नाही. तर आता आपण चाललो आहे कॉलेजला, आपली एक्झाम आहे आणि लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे तो म्हणजे भाई साहेब उशीर झाला आपल्याला. मित्रांनो, कॉलेजमध्ये पोहोचलोय खरं आणि 12 वाजता आलेलो, 4 वाजले. हा भाई, तुझा नंबर लवकर लागेल हो, लवकर लागेल. फक्त सिग्नेचर स्टॅम्पसाठीच लय वेळ लागला, खरंच खूप वेळ लागला. आता 4 वाजले, 12 वाजता आलेलो मी. एक तर वडापाव खाल्ला. हा बघूया आता घरी जाऊया पहिला, एकदम हालत खराब आहे माझी सकाळपासून. वाह, काय म्युझिक आहे, बरं वाटलं.
ब्लॉग बनवते का?
हा काय आता काय भाई, आयुष्यात कामं काय राहिले आहे.
अरे तुझी रील्स आली हा मला अचानक मध्ये नाही का?
हा.
मजबूत नाही का तू?
Life is enjoy is life.
Yes. And what is the meaning of life?
वाटतं झालं.
English जास्त झाला. अरे भाई, आता इथून पहिला स्टेशन जायचं, मग परत तिथून उतरायचा, मग रिक्षा पकडायची. घरात गेल्यावर आई बापूस परत विचारतील, बाबा कसा पेपर गेला. काय नाही, कॉपी करून आलो.
टिक्के बिक्के मस्त लावलेत बाबा.
भाई स्मरणवाले माणसं आहेत भाई, स्मरणवाले. अरे देवा, तो भारी होता यार, कोण होता काय माहिती यार. ज्या लहान लहान पोरांच्या शाळा आहेत त्या शाळेमधून आपण जातो. अरे झेडपी शाळा बघ ना किती मस्त आहे. आपल्या बघितलं जायला पोरं पाय ठेवणार नाही. फायनल आपण डोंबिवली पोहोचलोय आणि हालत लय खराब आहे. सकाळपासून थोडं पण पाणी पोटात नाही आहे, हा डोकं दुखायला लागलं. चला घरी जाऊया पटकन. फायनली मित्रांनो घरात आलोय. सकाळी 11:30ला घरातून निघालो होतो, सॉरी 10:30 वाजता, 5:30 झालेले आहेत. खरं तर कॉलेजमध्ये जास्त वेळ मला जे माझं सबमिशन होतं प्रोजेक्टला त्याला वेळ लागला, कारण मी स्टिकर्स लावले नव्हते आणि मला माहीत नव्हतं, त्यामध्ये जास्त वेळ गेला. Thank God तो एक माणूस होता सोबत, त्याने फटाफट फाडून दिलं, ते केलं. त्यानंतर भरपूर काय कॉलेज म्हटलं ना की मित्रांनो हे बघ, इकडची नस इकडे येते, आता हे दुखायला लागलं आहे. तर चला जरा फ्रेश होतो. सकाळपासून काही खाल्लं नाही, पाणीसुद्धा पिलं नाही आहे. पाणी पितो, जरा आराम करतो. कालचा ब्लॉग पण अपलोड करायचा आहे. चला, मागच्या वेळी आम्ही इथूनच केक घेतला त्या बड्डेचा. मामा लेक मामा केक कोणता आपला? कस्टर्ड. हा काय
काय?
छान आहे. मामा आला काय? नाही.
नाही आलं.
रायडर मामा आले हो, रायडर मामा. मागच्या वेळेस मागच्या रायडर मामा लिहिलेला पण मस्त.
मागच्या वेळेस काय लिहिलं होतं?
रायडर मामा ऍक्सिडेंट नव्हतं झालं बड्डेला, गेलो ना याला घ्यायला त्याला. कॉपीराईट लागेल या सॉंगला. Thank you so much. चला, मामा आला काय?
हा, मग मला नाही वाटत अजून आला असेल.
गाडी काढून जमाना झाला असेल, अजून आला नाही. बोललो काय बोललो त्याला. इधर रे मामा मामा मामा. काय खायचं? पाणीपुरी वगैरे, भेलपुरी, शेवपुरी?
मग जेवायला जागा नाही राहणार पुढं.
एक शेवपुरी आणि तुझं पोट भरलं, वा.
मला नको आता बघ.
चला ठीक आहे, मी विचारलंय, मग परत बोल नको विचारलं नाही म्हणून.
नेक्स्ट टाइम कधी खायचं असलं तुला बोलून घेईल मी.
हा ओके चालेल. मामा फोन कर एकदा मामाला, कुठे विसरला. ए बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल की.
गबे.
मस्का लावण्यात चालेल की मस्का लावतोय?
मस्का लावतोय मस्का.
काय मस्का? मला का मामाची पोरगी पाहिजे मस्का लावायला?
सकाळपासून साधा फोन नाही, स्टेटस काय नाही.
ए मम्मी, ए मामा यार, काय
गा बस, अजिबात बोलू नको तू. चल, समजलं? गद्दार आहे तू, गद्दार.
मी शिंदे नाहीये.
होते तरी हा त्याला.
आठवण केलं मम्मी, तुझा फोन आला तेव्हा पण मी कॉलेजलाच होतो. केक आहे मामा, सांभाळून. रायडर मामा टाकलाय केकवर.
एकच तुझ्या तोंडावर मारेल.
चायनीजचा वास येतोय का रे? तेच बोललो. हा वे चिल्ली चिल्ली चायनीज चिल्ली. घरी जाऊया. पावभाजी पावभाजी.
याला कुत्रा.
Doraemon making a pav bhaji.
Not a Doraemon making, I am making.
ये
ते नुसतं आता तिथं, ते आता नुसतं तिथं कर.
केलं मामीने सगळी तयारी आहे, फक्त मामा हातभार लावतात, दुसरं काही नाही करत आहे.
नुसतं कर, नुसतं डोरेमॉन नुसतं करची हलवतोय तिकडं आता, समजलं ना?
काय रे देवा, पुलाव बनवला ना याच्यात?
हा.
ह्याच्यात आहे पुलाव.
वा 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 वा, सुंदर हा, सुंदर.
हा आहे आमचा व्हेज पुलाव.
हा चालू आहे मस्त पावभाजी. नको यार, काहीतरी आठवतं मला सकाळपासून लय एकदम वेगळं आलं. जातो मी. बनव बनव.
उलटे ठेवा आणि
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा, happy birthday to you, happy birthday खोकला मामा.
हॅपी बर्थडे मुरली. गप बस आता, खूप.
मागच्या वेळेस ऍक्सिडेंट झाला, कोण नाव काय टाकलं होतं?
लक्ष्मी.
Rider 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 मामा, रायडर मामा, रायडर मामा.
रायडर मामा टाकलं होता राहुल यांनी. हो कापा. हा.
याचा मला त्या
याचा वास येतोय.
याचा वास आलाय,
धुळीने आणि याचा वासाने त्रास आहे.
हा ये
याचा वास आलाय.
त्या अगोदर
मम्मी केक भरव.
मग केक भरूया.
नाही, हा पाव जळाले पाव.
मित्रांनो आपण मस्त आता पावभाजी खाऊया. पावभाजी, हा हे बटर असे मिक्स केलं पाहिजे, मस्त खाऊया. चला मित्रांनो जेवण वगैरे झालंय, आता निघूया घरी. 11 वाजलेत. खोकलतोय, चला घरी. तुला पण झोप येत नाही ना माझ्यासारखी? हा काय आला? अरे भाई साहब डायरेक्ट लाड मध्ये आला. ए, ए. लाडा आला, लाडा. हा नाही, हा ठीक आहे. <laughs> चल पोहोचला आपण आता घराजवळ. अंडे घेऊया, घरी जाऊया. आजचा दिवस खरंच खूप ॲस्थेटिक गेला माझ्यासाठी, कारण साला कॉलेजने ना माझी वाट लावून टाकली आणि त्यात मला जे प्रॉब्लेम होता पोटाचा, वाट लागली. चला आता घरी जाऊया आणि घरी जाऊन डायरेक्ट झोपूया. व्लॉग इथेच एंड करतो, भेटूया उद्याच्या दिवसामध्ये. Good night.